अनेक ठिकाणी सुरू असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून खबरदारी म्हणून नागरिकांचं स्थलांतर करण्यात येत आहे. बीडमधील Majalgaon तालुक्यातील गोदावरी काठच्या गावकऱ्यांचं स्थलांतर करण्यात आलं. कवठ, गावथडी, रिधोरी, शेलगावातील काही गावकऱ्यांनी दुसऱ्या गावांमध्ये स्थलांतर केलं. तिकडे Gevrai तालुक्यातील गोदावरी नदीकाठच्या 45 गावांना पुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून गोदावरी नदीकाठच्या नागरिकांनी स्थलांतर करायला सुरुवात केली. तर तिकडे Jalna त जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं Partur तालुक्यातील गोळेगाव इथे नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं.
नमस्कार, मी गौरव इंगोले, उपविभागीय अधिकारी Majalgaon. आज 28 सप्टेंबर रोजी जायकवाडी धरणामधून अंदाजे 2.5 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्या कारणाने Majalgaonमधील काही खालील गावे आहेत, ते गावांची मी नावं घेतो. त्या गावांनी अतिशय अलर्ट मोडमध्ये राहणे आवश्यक आहे. ती गावं आहेत सरवर पिंपळगाव, आडोळा, सुरुमगाव, छत्रबोरगाव, आबेगाव, गंगामसला, शुक्लतीर्थ लिमगाव, सोन्नाथडी, गुंजथडी, पिंपरी खुर्द, मोगरा आणि खतगव्हाण. या गावांसाठी आम्ही खरात आडगाव येथील जिल्हा परिषद शाळा आणि रवींद्रनाथ टागोर विद्यालय तसेच गंगा मसला येथील मोरेश्वर विद्यालय आणि सनपेस इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी निवाऱ्याची पण व्यवस्था केलेली आहे. तरी आमचे सर्व तलाठी ग्रामसेवक गावामध्ये आहेत, त्यांच्यासोबत तात्काळ आपण स्थलांतरित व्हावे आणि प्रशासनास सहकार्य करावे.